चला गाईस, आता आपण पोहोचले आपल्या हॉटेलवर आणि आता आपण इथून निघतोय गाणगापूरला जायला. गाणगापूरमध्ये आपण तिथे दर्शन घेणार आहोत. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि इथून गाणगापूरचे टोटल डिस्टन्स आहे 73 किलोमीटर. आपल्याला 1.75 तास लागणार आहेत. सो चला, आता डायरेक्ट जाऊया गाणगापूरमध्ये. चलो.
गणूबाई बोलत आहे.
चला गाईस, फायनली आपण पोहोचलोय कर्नाटकामधील gangapur येथे. गाणगापूरमध्ये आपण इथे पार्क केलेली आहे गाडी आणि मिताक्षी पण आता उठलेली आहे, झोपेतच येते अजून. आता गाडी पार्क केली आहे. आता इथून आपल्याला जायचं सरळ, समोरच त्या साईडला मंदिर आहे. सो चला, आता जाऊया, दर्शन घेऊया. पार्किंग पासून 5 मिनिटात फक्त तुम्ही वॉकिंग डिस्टन्स वरच हा मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. आता गर्दी किती आहे आपल्याला आयडिया नाही आहे. चला बघूया, जाऊन दर्शन घेऊया. मंदिरच्या बाहेर या राईट साईडला इथे चपला काढायच्या आहेत. आपण प्रसादाचं सामान घेतोय. हा एकच घे, इथेच चप्पल काढतोय. हा मंदिर आणि दर्शनाचा टायमिंग पण आहे इथे बघा, सकाळी 3 ते रात्री 7:30. म्हणजे सकाळी 3 ते 7:30 वाजेपर्यंत फक्त मंदिर ओपन असतं. श्री दत्तात्रय. चला, आता आपण लाईनीमध्ये आहोत. 2:15 वाजलेत. बघूया आता किती टाइम लागतो. स्पेशल एंट्री फी 200 रुपये आणि VIP entry fee 500 रुपये. ही बघा, ही अशी लाईन जाऊन खालून अशी जायची. हाच मंदिर आहे. 15 मिनिटं झालेत आपल्याला. बघूया अजून किती टाइम लागतोय. आरामात एक तासाच्या आतमध्ये होईल. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बोल दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ती बाबू बोलते बघ पुढे, ती बाबू आहे ना, ती बोलते.
बोल बोल, लवकर बोल, लवकर बोल.
तू बोल, पटापट बोल.
बोल दिगंबरा दिगंबरा, बोल जोरात.
दिगंबरा दिगंबरा
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबर दिगंबर.
gangapur हे दत्तात्रेयांचे दुसरे अवतार श्री नरसिंह सरस्वती स्वामी यांच्याशी संबंधित एक तीर्थक्षेत्र आहे. श्री गुरुचरित्र या ग्रंथानुसार त्यांनी गाणगापुरात कायमचे वास्तव्य करण्याचे आश्वासन दिले होते. सकाळी ते भीम आणि अमरजा नद्यांच्या संगमावर स्नान करायचे. दत्तभक्तांची पंढरी अर्थात shree shetra gangapur. दरवर्षी भक्तगण आपल्या दत्तगुरूंना भेटण्यासाठी येथे येतात. जेव्हा gangapur असे म्हटले जाते, त्यावेळी डोळ्यासमोर उभ्या राहतात निर्गुण पादुका. या दिव्य निर्गुण पादुका म्हणजेच साक्षात दत्त महाराजांचा अधिवास आहे. gangapur येथील पादुकांना निर्गुण पादुका असे म्हणतात.
चला गाईस, आपलं आता दर्शन झालंय. फक्त अर्धा तास लागला आपल्याला दर्शनासाठी आणि एक नंबर दर्शन झालं आपलं एकदम जवळून. चला आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर. मंदिराच्या बाहेरचा परिसर मी तुम्हाला दाखवतो एकदा. चला गाईस, हा जो बघता तुम्ही इथे ना, इथून रोज पालखी जाते. रोज 7 वाजता आरती असते इथे आणि इथूनच अशी पालखी अशी अशी मंदिराभोवती फिरते. आणि कसं आहे, जेव्हा पालखी येते ना तेव्हा सर्व जे भक्त असतात त्यांच्या अंगात येतं, म्हणजे कोणाचं म्हणजे भूत वगैरे असतात, मग ते ना इथे येऊन असे वरती वगैरे चढतात. म्हणजे रोज 7 वाजता इथे आरती आणि पालखी निघते. चला मग आता आपण जाऊया मंदिराच्या बाहेर.
हे बाहेर ठेवायला पाहिजे, करायला पाहिजे.
काय?
चला गाईस, फायनली आता आपले गाणगापूरचं पण दर्शन झालेलं आहे. सो आता आपण चाललोय इथून डायरेक्ट जेवायला, त्याच्यानंतर बघूया काय प्लॅन आहे. गाईस, आता आपण निघालोय, आपण आलो तर पार्किंग एरियामध्ये. आणि तुम्ही जर इथे येत असाल, आई तुळजाभवानी मंदिर, हा आई तुळजाभवानी मंदिर आणि गाणगापूरला तुम्ही येत असाल तर तुम्ही फक्त एक स्कॅम आहे इथे, का ते तुम्हाला सांगतात का लाईन आहे ना 3 तास आहे, 4 तास आहे, पण त्यांच्यावर विश्वास ठेवू नका.
हे बघ दोघी असतील दोघींना.
तुम्ही डायरेक्ट लाईन मध्ये जा, कारण हा जेव्हा जेव्हा ते बोलतात ना लाईन 4 तास आहे, 5 तास आहे, एवढे पैसे द्या, एवढे पैसे द्या, बिलकुल पैसे देऊ नका.
ते आम्हाला पण असं दाखवतात ना.
आम्हाला पण आज तेच सांगितलं आणि आम्ही आमचं दर्शन तुम्ही बघितलं, अर्ध्या तासाचं दर्शन झालं. आणि सेम स्कॅम तुळजाभवानीला पण आहे, आई तुळजाभवानी मंदिरला सेम तिथे पण तसेच पैसे लुटमार करत होते. म्हणजे आम्हाला सांगत होते का 4 तास लागणार, 5 तास लागणार, मुख दर्शनला 4 तास लागणार आम्हाला बोललेले. तिथे पण तेच बोलत होते का 2000 द्या, 3000 द्या. बिलकुल पैसे देऊ नका, डायरेक्ट दर्शनला जा. दर्शनाला लाईन जास्त असेल, जर तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही द्या. पण मी सांगतो, आम्ही आता तुळजाभवानीचं पण दर्शन आम्ही असंच केलं आणि त्याच्यानंतर आपण आता गाणगापूरचं दर्शन, इथलं दत्त मंदिराचं सेम अर्धा तासात दर्शन झालं. कोणच नव्हती, गर्दीच नव्हती, तरी पण ते बोलत होते का 2200 रुपये द्या, 2100 रुपये द्या. आमचं फ्रीमध्ये दर्शन झालं आणि चांगलं दर्शन झालं. तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. तुम्ही इथे येत असाल तर नक्की हा विचार करा, पैसे देऊ नका कोणालाच. गाईस, आता आपण आलोय गाणगापूरमध्ये. गाणगापूरमध्ये आपण भीमा अमरजा संगम इथे आहे, इथे आपण आता दिवा सोडणार आहोत. आणि तुम्ही जर इथे गाणगापूरमध्ये श्री दत्त मंदिरात येत आहे पाया पडण्यासाठी, सो पहिला इथे यायचं, इथे आंघोळ वगैरे स्नान वगैरे करायचं, दिवा वगैरे सोडून मग त्याच्यानंतर तुम्ही मंदिरात जायचं दर्शनासाठी. चला आता सर्वप्रथम आपण जाणार आहोत, आपण तिथे दिवा सोडणार आहोत. चला.
चला गाईस, आता आपण जातोय दत्त मंदिराच्या आतमध्ये दर्शन घेण्यासाठी. चला दर्शन घेऊया. हार फुल घेतोय. चला, इथे फोटो व्हिडिओ काढण्यास मनाई आहे, सो मी बाहेरूनच काढतोय. चला गाईस, आता आपण जातोय दर्शनाला.
नरसिंह सरस्वती गाणगापूरला इथे येऊन आले ते नरसोबाची वाडीहून येऊन 631 वर्ष झालं. इथे सतीला वरदान देऊन अनुष्ठान करून भक्तजन कल्याण करून गाणगापुरात पादुका ठेवून अदृश्य झाले.
धन्यवाद. चला गाईस, इथे पण आपलं दर्शन मस्त झालं. आता आपण फायनली जातोय लंच साठी. आता वाजले 4. आता बघूया लंच, नाहीतर काहीतरी नाश्ता वगैरे काहीतरी करूया.
आपण लंच
तर आता लंचचा टाइम तर निघून गेलाय आणि इथून आता आपण डायरेक्ट जाणार आहोत पंढरपूरला.
इथे लंच करायचं.
सो आजचा व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे. चला मग, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.